शाब्दी साहेब, इकडे अतिक सर जे आहे ते गोवंडीचे आहे, ते आम्हाला प्रस्ताव देतील. आणि त्या अनुषंगाने एक गोष्ट मात्र नक्की आहे, जसं मी ऑलरेडी घोषणा केलेली आहे, पूर्ण ताकदीने आम्ही महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे इलेक्शन्स आम्ही लढणार आहे. कारण आता दहा बारा वर्षामध्ये एम I am खूप वाढलेली आहे. लोकांनी आमच्या कामाच्या बाबतीत आम्ही कशा प्रकारे काम करतो हे बघितलेले आहे. आणि दहा बारा वर्षापूर्वी ज्या प्रकारे लोक आम्हाला आमच्यावर बोट दाखवायचे, ही पार्टी आहे आणि हे कम्युनल पार्टी आहे, तर हे सगळं पुसलेलं आहे. आम्ही दहा बारा वर्षामध्ये जे जे लोकांनी काम केलेले आहे, आज मला वाटत नाही आहे की सोलापूरमध्ये कोणी फारुख शाब्दीला एक कम्युनल लीडर म्हणून बघत आहे. त्यांचीही त्यांनी आपल्या कामाच्या आधारावर त्यांनी आपली स्वतःची इमेज आणि पार्टीचीही इमेज, तसं जसे आमचे दुसरे जिल्ह्यातले सगळे लोक आहेत त्यांनी सगळ्यांसाठी काम करून जे दाखवलेलं आहे. आता आल्या आल्यावर यांचीही इच्छा होती की एक दोन पब्लिक मीटिंग्स करायची होती. आम्ही म्हटलं की ठीक आहे, पब्लिक मीटिंग्स ही करू.
ज्या ज्या वेळेस निवडणुका होतात त्या त्यावेळेस आपल्या युतीच्या चर्चा होतात, त्या आधी वंचित बहुजन आघाडीच्या सोबत होतात, नंतर मागच्या वेळेस आपण महाविकास आघाडीला देखील प्रस्ताव दिलेला होता की सोबत लढूयात म्हणून. आता महापालिकेच्या अनुषंगाने कोणासाठी प्रस्ताव असणार आहे?
बघा, महाविकास आघाडीला मी हे जाणून की कुठल्याही प्रकारची युती होणार नाही, मी या कारणाने दिलं होतं की जेव्हा त्यांचा पराभव होतो ते आमच्यावर बोट दाखवतात की आमच्यामुळे त्यांचा पराभव झाला. मी म्हटलं होतं की नाही, मग आपण सोबत लढू नका, आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे. मग ते इतक्या गोचीमध्ये आले होते की आता उत्तर काय द्यायचं. यांचा आरोप हेच असायचे ना की भाई एम I am म्हणजे भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा मिळतो, मग आम्ही तयार आहे. त्यावेळी आम्ही सांगितलं होतं, आम्हाला माहित होतं की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला घेणार नाही. ते आमचा वापर कशासाठी करणार की जेव्हा त्यांचा पराभव होतो तर कुठेतरी आपल्याला फोडायचं आहे, तर ते फोडण्यासाठी आम्हाला, त्यांना असं वाटत होतं की आम्ही सॉफ्ट पंचिंग बॅग बॅग आहे. तुम्ही जिथे फेलियर झाला तर कुणामुळे? एम I am. तर त्या अनुषंगाने मी हे दिलं होतं.
वंचितचं काय?
आतापर्यंत कुठल्याही
थर्ड थर्ड फ्रंटचा प्रयोग होणार का?
साहेब साहेब वंचितचं काय?
थर्ड थर्ड फ्रंट थर्ड फ्रंटचा प्रयोग होणार काय?
वंचितचं
काय हे की बघा, लोकल इलेक्शन जे आहे ना ते लोकल लेवलवर डिसाईड होतो. समजा आता आमचे फारुख शाब्दी साहेबांनी असं सांगितलं की बाबा आम्हाला हे एक असा एक गट तयार करायचा आहे, अलायन्स तयार करायचा आहे, याचा निर्णय ना मी घेणार आहे ना माझ्या पार्टीचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी साहेब घेणार आहे. हे रिझल्ट देणार असेल तर त्यांचा सगळं निर्णय जे आहे ते आमच्या स्थानिक नेत्यांवर आम्ही सोडलेलं आहे. त्यांना असं वाटत असेल की नाही हे चांगलं एक पर्याय होऊ शकतं तर नक्की ते करतील. फक्त आमची अपेक्षा हे राहणार आहे, की जेव्हा तुम्ही जे काही निर्णय घेले, आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा काय करणार आहे तर फक्त नतीजा, रिझल्ट काय ते देणार आहे, त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर.
सोलापुरात एम I am फक्त एका मतदारसंघापुरतं लक्ष देते, बाकीच्या मतदारसंघात लक्ष देणार का महापालिका?
शंभर टक्के.
आता काय आहे की आपल्याला माहित आहे की मागच्या निवडणुकीमध्ये एक लाख पेक्षा जास्त मतं आपल्याला मिळाली, दोघं दोघं तिघं.
सिक्स्टी टू थाउजंड एकूण मीन्स आहेत ते आम- आप- आपले कॉल आहेत.
आता जितकं हे होतं, कुठे कमी पडलं आम्ही याचे असेसमेंट केल्यानंतर आता सगळं जे जे एरियाज आहे ते सगळं कव्हर करणार आहे. आणि आमची तर अपेक्षा हे आहे की जे नॉन मुस्लिम जे लोक आहे त्यांनीही आता एम I am ला वेगळ्या नजरेतून बघण्याची वेळ आलेली आहे. ज्या असदुद्दीन ओवैसीच्या बाबतीत आपण एका एका जातीवादी नेता म्हणून आपले आपल्या लोकांमध्ये, ज्याच्यामध्ये मीडियाचाही खूप मोठा रोल होता की त्यांची इमेज तयार करण्या, आता ते माणूस आम्हाला अभिमान आहे की भारताचं नेतृत्व करण्यासाठी ते अरब देशामध्ये जाऊन भारताचं नेतृत्व त्याने आपल्या जातीच्या आधारावर नाही, त्याने एक प्रामाणिक भारतीय म्हणून ते गेले होते. आणि आपल्या सगळ्यांना याचा अभिमान वाटायला पाहिजे की जेव्हा आपल्या देशावर एक गंभीर परिस्थिती आली होती तर सर्वात ताकदीने बोलणारा कोणी नेता या देशामध्ये होता तर ते असदुद्दीन ओवैसी साहेब होते.
वंचित बहुजन आघाडीने एक ट्वीट केलंय तुम्हाला टॅग करून, कसं म्हणतात की सुनने में आया कि देवेंद्र फडणवीस के बहुत फोन आते हैं आपको आजकल, औरंगाबाद में शिंदे सेना को खत्म करके भाजपा की जगह बनाने के लिए आपने कॉन्ट्रैक्ट लिया है. असदुद्दीन ओवैसी को ये सब पता है क्या और औरंगाबाद के सब कार्यकर्ताओं को पता है क्या ये ट्वीट?
काय आहे की मागच्या काही दिवसामध्ये आपण बघितलं असेल की आपले जे कॅबिनेट मंत्री आहे, समाज मंत्री, ज्यांचं नाव मी परिवार कल्याण मंत्री ठेवलेला आहे, त्यांच्या बाबतीत मी खूप सारे पुरावे दिलेले आहे की कशा प्रकारचे भ्रष्ट कारभार सुरू आहे. आपल्याला सर्वांनी बघितलं असेल आणि मी मीडियाचाही धन्यवाद देतो ज्या प्रकारे आपण हे मुद्दा घेतलेला आहे. एका रिक्षा चालवणारा माणूस जे खूप अभिमानाने बोलतो, आम्हालाही आनंद आहे की एका रिक्षा चालवणारा माणूस आमदार होतो, खासदार होतो, याची ताकद आहे. पण याचा अर्थ हे आहे का की आपण हे तो चौसष्ट कोटी कोटीची एक एक हॉटेल आपण विकत घेतो आपल्या परिवाराच्या नावाने. मग दुसरा एम I D सीचा जे लँडचं प्रकरण मी बाहेर काढलं, एकशे सहा कोटी रुपयामध्ये आपण तो अल्कोहोलची दारूची फॅक्टरी तयार करणार आहे आणि त्याच्या ऍप्लिकेशन मध्ये त्यांनी दिलेले आहे की सव्वीस कोटी रुपये आम्ही स्वतःहून आपला सेल्फ कॉन्ट्रीब्युशन असणार आहे. ठीक आहे, सेल्फ कुठून आणणार हे आम्ही प्रश्न उपस्थित केले. मग एम I D C ला आम्ही प्रश्न उपस्थित केले की साठ असे एंटरप्रिनर्स आणि छोटे छोटे इंडस्ट्रियलिस्ट होते की जे आज भाड्याने जागा घेऊन शेंद्रा इंडस्ट्रियल एरियामध्ये ते काम करत आहे, आपली छोटी छोटी इंडस्ट्रीज एंटरप्रिनरशिप ते करत आहे. आणि ते साठचे साठ जे आहे ते शुद्ध मराठी महाराष्ट्रीयन लोक आहेत.
मग आपण मंत्री साहेबांना च्या बीडच्या प्रकरणामध्ये त्यांचं उत्तर ऐकलं असेल, काय मराठी महाराष्ट्रीयन लोकांनी कारोबार करायचे का नाही? करा, पण अशा प्रकारचे धंदे नको करा की ते साठ लोकांनी एम I D C ला पत्र लिहिले होते की आम्हाला जागा द्या, आम्ही ते जागा विकत घ्यायला तयार आहे, आम्ही अनेक वर्षापासून भाड्याची जागा घेऊन आपण कारोबार हे करत आहे, इंडस्ट्री चालवत आहे. मग सगळे नियम डावलून, सगळे नियमांची मतलब ऐशी तैशी करून एम I D C ते डी रिझर्व करतो आणि डी रिझर्व केल्यानंतर हे प्लॉट त्यांना विना ऑक्शन विना ऑक्शन आपण मी बघितलं असेल की मी एम I D C ऑफिसला गेलो होतो तर त्यांची पुस्तिका सोबत घेऊन गेलो होतो आणि त्यांनाच विचारलं की एक नंबर रूल तुमच्या एम I D सीच्या ईज ऑफ डुईंग बिझनेस मध्ये काय आहे, तर हे आहे की कोणताही प्लॉट आपल्याला कुणाला द्यायचं असेल ट्वेंटी पर्सेंट शिल्लक राहिलेले प्लॉट्स पैकी तर त्याचं ऑक्शन करावं लागतं. मग ऑक्शन मॅडम का नाही केलं तर गप्प. मॅडम न्यूजपेपरमध्ये ऍड द्यावा लागतं, हे तुमचा नियम सांगतो की न्यूजपेपरमध्ये ऍड द्यावा लागतं की हे प्लॉट आम्ही विकायला काढलेले आहे, दिलं का तर अधिकारी साहेब गप्प मौन. याचा अर्थ हे आहे की तुम्ही कुठेतरी आपला एक पॉवरचा, सत्तेचा दुरुपयोग करत आहे. मग त्याच्यानंतर साडेपाच कोटी रुपयाची हे प्रॉपर्टी, दीड कोटीची ती प्रॉपर्टी, मग त्र्यंबकेश्वर नाशिकला आपला रिसॉर्ट तयार होत आहे, शाजापूरला आपली हॉटेलचं काम सुरू आहे. हे खोके किती आपल्याकडे आता राहिलेले आहे? हे सगळं खोक्याचे पैसे असेल ना, की कोट्यवधी रुपये मध्ये तुम्ही हे सगळं प्रॉपर्टी इकट्ठा करत आहे. तर हे जेव्हा मी मुद्दा उपस्थित केला तर इनिशियली मला थांबवण्यासाठी त्यांनी काय केले की काही गुंड लोकांना माझ्याकडे पाठवण्याचं हे केलं की इम्तियाज जलीलच्या घरावर जाऊन आम्ही शेण फेकणार करके. मी म्हटलं तुमची माझी तयारी आहे, तुम्ही चर्चा करायला येत असेल तर माझी तयारी आहे की मी चर्चा करतो, तुम्हाला जे डॉक्युमेंट्स पाहिजे मी देतो, पण अशा प्रकारचे शेण फेन हे तुम्ही आणणार तर मी काही गप्प बसणार नाही आहे, तुम्हाला जसं उत्तर पाहिजे तसं उत्तर मी देऊ. अशा प्रकारचा तुम्ही भाषा वापरली. दुसरं म्हणजे मग त्यांनी काय केलं, काल त्यांनी सगळ्या पोलीस स्टेशन्सला पर्सनली फोन केले, पालकमंत्र्यांनी पोलीस कमिशनरांना फोन केलं की त्यांनी एका शब्दाचा वापर केलेला आहे आणि त्याच्यामुळे एका समाजाच्या भावना दुखावलेल्या आहे, तर तुम्ही एफ आय आर रजिस्टर करा. तर अनेक पोलीस अधिकारी मला फोन केले की साहेब आम्ही काय करू, ते आम्हाला धमकी देत आहे की तुझ्या ट्रान्सफर करून टाकेल, आत्ताचा आत्ता तू एफ आय आर रजिस्टर कर. आणि त्याच्या दबावाखाली येऊन त्यांनी एफ आय आर माझ्या विरोधात रजिस्टर केलं. मी अधिकाऱ्यांना सांगितलं की बाबा ठीक आहे, ते सरकार आहे त्यांची, तुम्ही कशाला त्रास घेता, तुम्हाला जे करायचं आहे तुम्ही करा. मग त्यांनी एफ आय आर रजिस्टर केली. त्यांना माहीतच नाही होतं की जे डॉक्युमेंट संजय शिरसाट साहेबांचा जे डॉक्युमेंट आहे की ज्याच्यावर त्यांनी वर्ग दोन ची आमच्या एस सी समाजातले गोरगरीब लोकांची जमीन त्यांनी कलेक्टरला हाताशी धरून कशा प्रकारे आपल्या मुलांच्या नावावर ट्रान्सफर केली, त्या डॉक्युमेंटवर काय लिहिलेलं आहे तर ते शब्द आहे. आता त्यांचा डॉक्युमेंट मी आज दाखवले. मग हे सगळ्या ज्या पोलीस स्टेशनाच्या समोर जाऊन imtiaz jaleel मुर्दाबाद, imtiaz jaleel मुर्दाबाद हे जे बोलत होते, बापरे आपण तर फसलं. राज्य महाराष्ट्र राज्याच्या सरकारच्या डॉक्युमेंटवर हे लिहिलेलं आहे. आता ते डॉक्युमेंट माझ्याकडे घेण्यासाठी खूप सारे ते समाजाचे लोक माझ्याकडे आले, द्या ना जबाब, आम्हाला पेपर द्या, आम्ही आता निवेदन देणार आहे डिव्हिजनल कमिशनरला, कलेक्टरला, पोलीस कमिशनरला. हे सगळं फक्त या कारणाने होत आहे की मला कुठेतरी गप्प बसवण्यासाठी. आणि हे जे आता देवेंद्र फडणवीस फोन आहे, इम्तियाज जलीलला दररोज फोन करत आहे, तर मी उत्तर देताना आज मीडियाला हे सांगितलं की देवेंद्र फडणवीस नाही, मला डोनाल्ड ट्रम्पचे फोन येऊ लागले. डोनाल्ड ट्रम्प, नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा मला फोन केला आणि त्यांनी काय म्हटलं मला की इम्तियाज जी, मेरे पार्टी के जितने भी विधायक हैं, आमदार हैं, उनके ऊपर मुझे विश्वास नहीं है, आप ये मुद्दा उठाइए. मग देवेंद्र फडणवीस साहेबांनी फोन केला की माझ्या पार्टीचे जे आमदार त्या शहरामध्ये आहे त्यांच्याही अशा प्रकारचा भोंगळ कारभार सुरू आहे, म्हणून ते गप्प बसलेले आहे, म्हणून डोनाल्ड ट्रम्पचे फोन दररोज येतो मला, मोदी साहेब फोन करतात आणि देवेंद्र फडणवीस साहेब.
साहेब, हा नेमका हाच विषय की काही दिवसांपूर्वी तुम्ही एक इंटरव्ह्यू मध्ये असं म्हणालात की दूध किसने जलाया, दुधाचा चटका बसलाय सगळ्यांना, त्याच्यावरनं झाले का?
आता काय आहे, मी त्याच्या बाबतीत खूप बोललेला बोललेला आहे. आता काय आहे की त्यांचे जे खालचे जे आहे ना, त्यांना असं वाटतं की मी कुठल्याही प्रकारचं उत्तर द्यायचंच नाही याच्या बाबतीत, बोललो का ते सगळं ट्रोल करायला सुरुवात करतात. माझ्यासाठी ते विषय संपलेला आहे, म्हणून त्याच्या बाबतीत मी जास्त मुख्यमंत्री
राहुल गांधीने एक लेख लिहिला राहुल गांधीने एक लेख लिहिला होता राहुल गांधीने एक लेख लिहिला होता निवडणूक आयोगाविषयी, त्याबद्दल आपलं काय मत आहे? त्यानंतर देवेंद्रांनी पण लिहिला.
मी सहमत मी सहमत आहे मी सहमत आहे कारण आपण ने महाराष्ट्रातले काही इलेक्शनचे रिझल्ट बघितला. माझा स्वतःचं उदाहरण देतो. मी सेकंड लास्ट फेरी तक मी लीड करत होता, छप्पन हजार पर्यंत माझी लीड होती. ते लास्टच्या राऊंड मध्ये संपली दोन हजारने. तुम्ही दुसरे अजून किती कॅन्डिडेट्स आहेत की ज्यांचा रिझल्ट कशा प्रकारे चेंज करण्यात आला. एक मनसेचा कॅन्डिडेट होतं, त्यांच्या स्वतःच्या परिवारातले मत मिळाले नाही, शून्य आहे त्याचं. म्हणजे परिवारातले कमीत कम उसकी बीवी तो देंगी ना.
तो बीवी ने भी नहीं दिए, बच्चों ने भी नहीं दिए, माँ ने भी नहीं दी, शून्य मत. तर हे सगळं नाही आहे का? माझी अपेक्षा हे आहे की लोकशाहीमध्ये लोकांना जे पाहिजे, नरेंद्र मोदी साहेबांनी एकदा स्पष्ट करून सगळ्यांना गप्प बसायला पाहिजे. ठीक है, आप लोगों को चाहिए ना बैलेट पेपर के ऊपर, हम इलेक्शन आप बैलेट पेपर के जरिए करेंगे. कशाला इतका वर्ष काय ईव्हीएम मशीन होती का? मग माझ्या मनात ही शंका आहे, यांच्या मनात ही शंका आहे आणि आपल्या मनात ही शंका आहे की कुठेतरी झोल होत आहे. म्हणून एकदा स्पष्ट करून टाका ना, आम्ही पुन्हा बॅलेट मध्ये मग आपल्याला बघायला मिळेल ज्यांची सत्ता कुठे जाते.
सर, संजय शिरसाट हे माध्यमांना बोलताना वारंवार घाबरतात.
एक
अ, माध्यमांना बोलताना त्यांची भाषा बदलली आहे, ते घाबरलेत का?
कोण?
संजय शिरसाट.
प्रामाणिकपणे इन्क्वायरी झाली तर जेलमध्ये असेल प्रामाणिकपणे. आणि मी काय केलेलं आहे, त्यांना असं वाटतं नेत्यांचा पुरावे देत आहे की साहेब हे बघा, हे यांची प्रॉपर्टी आहे, हे बघा, आणि कुणालाही. आता मी काय केलेलं आहे की मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्यपालांना पत्र पाठवलं. काल माझा दुसरा रिमाइंडर होता त्यांना, साहेब मला काही वेळ द्या. आपण इतकं मोठं मोठं भाषण करताना की आम्ही भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करू करके, तर मी ते भ्रष्टाचाराचा तुम्हाला पुरा एन्सायक्लोपीडिया आहे तुमच्या हातात मी देतो. मी अंबादास दानवे जे विरोधी पक्ष नेते आहे विधान परिषदचे, त्यांना दिलेलं आहे. अपेक्षा आहे की की कमीत कमी ते विधान परिषदेमध्ये, विधानसभामध्ये ते उचलतील. मुख्यमंत्री आपल्या मला टाइम का देत नाही, राज्यपाल काय टाइम देत नाही आहे, सगळा पुरावा तुम्हाला देतो ना. आणि मग मी काय केलं आणि समजा त्यांनी नाही दिलं तर मुख्यमंत्र्याचे जे जे भाषण भ्रष्टाचारच्या संबंधित आहे ते सगळं काढलेलं आहे. आता मुंबईमध्ये जाऊन किंवा महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे ही स्वच्छ कारभार चालवत आहे ते त्यांचे भाषण मी त्यांना ऐकवणार आहे. आणि त्यांच्या भाषणमध्ये कुठल्या प्रकारचं भाषण अजितदादाच्या, अशोक राणांच्या बाबतीत आहे, विखे पाटलांच्या बाबतीत आहे, हे दुसरे जे म्हणतात राणे साहेब, हे सगळ्यांच्या बाबतीत त्यांनी काय बोलले होते, मी नाही बोलले, ते काय बोलले होते ते पुन्हा आठवण करून देण्यासाठी त्याचे रील्स तयार करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे त्यांची सभा होईल दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे ते स्क्रीनवर दाखवणार.
भ्रष्ट पुरावे घेऊन जाणार म्हणताय, राजीनाम्याची मागणी आहे.
खूप करणार, खाल वरपासून तर खालपर्यंत सगळे खाणारे बसलेले आहेत. नाही तर काय मुख्यमंत्र्यांना हे काही मीडियामध्ये दिसलं नाही का? संजय शिरसाटचा माझी तर प्रामाणिक अपेक्षा हे होती की जेव्हा वीज पडला होता त्याच दिवशी त्यांनी एक हाय लेवल इन्क्वायरी लावायला पाहिजे होतं की कलेक्टर ऑफिसच्या लोकांनी कशा या मंत्र्यांना खुश करण्यासाठी किंवा ते प्रॉपर्टी देण्यासाठी कशा प्रकारचे लॉ सगळं हे करून त्यांना मदत केली होती.
भ्रष्टाचाराचे पुरावे जे आहेत तुमच्याकडे आलेले आहेत.
एक
आता तुम्ही सांगताना सांगितले भ्रष्टाचाराचे अनेक मंत्र्यांचे पुरावे आले. आता पुढचं टार्गेट?
कोण आहे? सीएम असणार का कोण असणार?
नाही नाही नाही, नाही, मी काय आहे की मी आता माझ्या जिल्ह्यामध्ये त्या कमी आहे का?
म्हणजे अनेक मंत्र्यांची मुलं त्यापैकी
आहे ना, आहे ना. माझ्या मराठवाड्यात माझ्या मराठवाड्यात नाही नाही मी देतो ना ते सरप्राईज, काहीतरी
टार्गेट कोण असेल?
मराठवाड्यापासून सुरुवात आहे.
सरप्राईज ठेवायला पाहिजे ना.
मराठवाड्यातल्या मंत्र्यांपासून सुरुवात आहे.
मैं अभी से बोलता रहूंगा तो वो पूरे कागजात. आता मी तुम्हाला सांगतो, एक संजय शिरसाटला उठल्या उठल्यावर टीव्ही चॅनलवर दोन दोन संजय तुम्ही बघतो दररोज सकाळी दोन संजय आहेत. हा? उठल्या उठल्यावर तेच तोंड आपल्याला बघावं मिळतं. हा? संजय राऊत, संजय शिरसाट. तर संजय शिरसाट जे जगाच्या सर्व मुद्द्यावर बोलतो, जगाच्या सर्व मुद्द्यावर बोलतो, ते सिरिया, फलस्तीन आणि इस्रायलचं काय चाललेलं आहे, डोनाल्ड ट्रम्प, इलॉन मस्क कशाला भांडत आहे, काय चाललेलं आहे, ते सगळं मुद्द्यावर बोलणारा माणूस ते म्हणतो की नाही मी आठ दिवसानंतर बोलणार. मग आठ दिवसात कशासाठी? की आठ दिवसामध्ये त्यांनी मोठे मोठे चार्टर्ड अकाउंट, बाबा हे माझं अकाउंट, हे माझ्या मुलाचं अकाउंट, हे माझ्या दुसऱ्या मुलाचं अकाउंट, हे माझ्या बायकोचं. आता अकाउंटमध्ये तर काही दिसत नाही. बायकोच्या अकाउंटवर पंचवीस लाख रुपये वर्षाची उत्पन्न आहे. कर्ज किती आहे बँकेने दिलेली आणि प्रायव्हेट फंडानी साडेबारा कोटी रुपये, साडेबारा कोटी रुपये पंचवीस लाख वर्षाची त्याची उत्पन्न आहे. तर कोण दिलेली आहे, कोणत्या डॉक्युमेंटच्या आधारावर हे केलेले आहे? एम I D सीच्या लँड घेताना एक मोठ्या बिल्डरचे सगळे डॉक्युमेंट दाखवण्यात आले, लँड मिळाली ते बिल्डरला हाकलून दिले. तर हे जे सगळं प्रकरण आहे ना खूप गंभीर आहे. मला माहित नाही आहे की याच्या बाबतीत हे काय करणार आहे. मी एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटला, सीबीआयला सगळ्यांना पाठवा पाठवणार. त्याच्यानंतर वेळ आली तर मी कोर्टात जाणार होतो, पण मी आता जाणार या कारणाने नाही आहे, कारण त्यांनी काल मीडियाला सांगितलं की मी इम्तियाज जलीलला नोटीस पाठवणार. मी रिक्वेस्ट करतो त्यांना की अडतीस तासामध्ये पाठवा मला. खूप मी वाट बघत आहे आपली की लवकरात लवकर पाठवा मला नोटीस, तर आपण कोर्टामध्ये भेटू.
अ, गाझा गाझामध्ये जो नरसंहार चालू आहे गाझामध्ये जो नरसंहार चालू आहे त्याच्या विरोधात आज युएन मध्ये एक शस्त्रसंधी कराराचाही करार झाला.
शनी मंदिर देवस्थानात चिपकवा चिपकवा मॅग्नेटिक आहे, मॅग्नेटिक आहे, चिपकवा
त्या करारामध्ये भारतानं तटस्थ राहण्याची भूमिका घेतली, म्हणजे विरोधातही गेलेलं नाहीत आणि समर्थनातही नाही आहेत.
चिपकवा चिपकवा.
एकोणीस देश तटस्थ राहिलेत, तर भारताने देखील त्या सगळ्या नरसंहाराच्या बाबतीत शस्त्रसंधी जी व्हायची तर तटस्थ भूमिका घेतली. आपण कशा पद्धतीने?
काय आहे की जे गाझामध्ये, फलस्तीनमध्ये मागच्या अनेक वर्षामध्ये लाखोंच्या संख्येने लाखोंच्या संख्येने आपण विचार करू शकत नाही की आज फलस्तीनमध्ये कशा प्रकारे नरसंहार सुरू आहे. आणि भारत म्हणजे खूप प्रमुख मोठा देश आहे आणि नॉन व्हायलन्स जगाला कोणी सांगितलं असेल नॉन व्हायलन्स एज्युकेशन काय असतं, तर या देशाला नाही जगाला महात्मा गांधींनी दाखवलेलं आहे.
आणि त्या देश जेव्हा अशा प्रकारचे जगात कुठेही हिंसा होत असेल आणि तटस्थ भूमिका घेत असेल तर किती आपण आपण प्रवास केलेला आहे. नॉन व्हायलन्स पासून व्हायलन्सला प्रमोट करण्यासाठी निर्णय घेणारा सरकार आज आपण या देशामध्ये बघतो
शनी मंदिरातून एकशे अडुसष्ट कर्मचाऱ्यांना काढले, त्यातले एकशे चौदा आहेत ते मुसलमान समाजाचे होते. शिस्तभंगाची कारवाई करून ते काढण्यात आले. कसं बघताय?
काय आहे की आता महाराष्ट्रामध्ये एक आपली संस्कृती होती, आपण सर्व लोक सगळं सण जे आहे ते कशा प्रकारे साजरे करायचे आपल्यालाही माहीत आहे. आपका बचपना और मेरा बचपना भी जो गुजरा है, हमको पता नहीं था कि ईद में हमारे सभी हिंदू भाई आते थे, दिवाली में हम भी जाते थे फराळ खाने के लिए. पण आज एक असा प्रकारचा वातावरण तयार करण्यात आलेला आहे की म्हणजे हिंदू म्हणजे हिंदूच सण साजरी करणार आहे, मुसलमान म्हणजे मुस्लिमांचंच हे आहे. सण आला की आपल्याकडे नाही का पोलिसांचा ताण वाढू लागला की बाबा हे सण आता आपण शांतीपूर्ण तरीके से. आणि हे जे आपलं आता मी जे म्हटलेलं आहे शनी शिंगणापूरच्या बाबतीत, बघा या देशाची संस्कृती होती आणि अनेक असे मंदिर आहेत की जहां पर मंदिर किसी भगवान की है, लेकिन फूल की दुकान जो है वो किसी मुसलमान की है, नारियल कोई और बेच रहा है, अगरबत्ती कोई और बेच रहा है, लेकिन ये सब मिलके जाते थे तो उस भगवान की पूजा के सामने है तो ये सब सामने. लेकिन आज जे माहोलच तसा तयार करण्यात आलेला आहे आणि समजा मी त्याचा विरोध केला ना तर ते फॉरेन मला नाही का देश विरोधी, देश विरोधी, तू कशाला बोलतो, तू आमच्या मंदिराबाबत कशाला बोलतो, आम्ही घेतलेला निर्णय आहे आमच्या भगवानच्या बाबतीत तू कशाला बोलतो, अशा प्रकारचे कमेंट्स करणारे जे बिनडोक आहे, ज्यांना काही काम राहिलेलं नाही आहे, असे अनेक लोक आपल्याला बघायला.
सर, गेल्या अनेक दिवसांपासून बच्चू कडूंचं अन्नत्याग उपोषण सुरू होतं आणि जवळपास कार्यकर्ते आक्रमक झाल्यानंतर आज त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. कशा पद्धतीने?
सरकारने त्यांना पंधरा दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे समिती गठीत करण्याचा आणि जे.
सर, मला त्याला जोडून एक प्रश्न विचारायचा आहे आपल्या सर
नाही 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 हे फालतू
सर त्याला जोडून त्याला जोडून एक अतुल सावे असं म्हणतायत की आम्ही आश्वासन दिलं होतं पंचनामे.
नाही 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 हे फालतू धंदे आहे. जेव्हा सरकार समिती तयार करतो त्याचा अर्थ हे होतो की त्यांना काही निर्णय घ्यायचा नाही आहे. म्हणजे एक आहे ना, कमिटी पे कमिटी, कमिटी पे कमिटी. मग हे कमिटी काही वर्ष लावणार, काही महिने लावणार आणि त्याला स्टडी करण्यासाठी त्याच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी दुसरी कमिटी तयार करण्यात येते. आता शेतकरीच्या बाबतीत तुम्हाला काय कमिटीची आवश्यकता आहे? तुमच्याकडे आकडे आहे, या देशामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांची आत्महत्या कुठे होत आहे तर आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये होत आहे.
कुठेतरी आपण चुकत आहे, म्हणून देशामध्ये कुठलेही इतक्या प्रकारचे आत्महत्या होत नाही जितकं आपल्या महाराष्ट्रामध्ये. साहुकारांचा कसा धंदा ग्रामीण एरियामध्ये सुरू आहे हे आपल्याला माहित आहे. बोगस फर्टिलायझर्सची फॅक्टरी कुठे कुठे आहे आणि आजही बोगस बियाणे आणि बोगस फर्टिलायझर्स आपल्या शेतकऱ्यांना पुरवण्यात येत आहे. हे सगळं नेक्सस जे आहे ते आपल्या सरकारचे जे बसलेले मंत्री, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचा स्टाफ, हे सगळ्यांना माहित आहे. पण इतका मोठा कारोबार झालेला आहे की काही एक शंभर दोनशे पाचशे शेतकरी अजून मेले तर आता कोणता पेपर, कोणता न्यूज पेपर मला दाखवा, कोणता newschannel असा आहे की एक शेतकरी मेला तर त्याची बातमी आपल्याला पान नंबर एक वर बघायला मिळतं.
म्हणून म्हणून इम्तियाज जलील पत्रकारितेत परत येत आहे.
एक दोन तीन असं इतकं ते संक्षिप्त असतं ना त्यामध्ये, तर आता संक्षिप्त झालेलं आहे.
नाही, म्हणून म्हणून तुम्ही पत्रकारितेत परत यायचं सांगितलंय का?
दादा माझ्याकडे कामच नाही तर खासदारकीमध्ये गेलो, आमदारकीमध्ये कशा प्रकारे सगळे लोक एकट्ठा झाले होते, कशा प्रकारच्या, मी आपल्याला एक उदाहरण देतो की जे एम I D सीचे जे सीईओ आहेत गिरासे नावाचे अधिकारी आहेत, ते माझे इलेक्टोरल ऑफिसर होते माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीचे, जे अतुल सावेच्या विरोधात मी इलेक्शन लढलो, तर माझ्याकडे इतके पुरावे होते की भाजपाने कुठे पैसे वाटत होते, सगळे एव्हिडन्स सोबत बोलतो मी, काय काय धंदे त्यांचे सुरू होते हे सगळं इलेक्शनच्या दिवशी कशा प्रकारे ते बोगस बाहेरून लोक आणून ते बोगस मतदान, सगळे एव्हिडन्स होते माझ्याकडे. आता मी सगळं तक्रार तयार करून मी कुणाला दिलं तर ते गिरासे साहेबांना दिले, कारण ते आमचे रिटर्निंग ऑफिसर होते. माझी अपेक्षा होती की त्यांनी काहीतरी इन्क्वायरी करून मला सांगावे की इम्तियाज जलील तू खोटं बोलत आहे, हे सगळं खोटे आरोप आहेत. काही दिवसानंतर मला कळलं तेच गिरासे साहेब अतुल सावे साहेबांचे ओएसडी झालेले आहेत. आता ते ओएसडी आहे. आता मी कुणाकडे झाला हे तुम्ही मला याचं उत्तर द्या की जेव्हा इतकं ओपनली असा सिस्टम चालत असेल की जिथे न्याय मागणारा की जाणार कुठे, काम काही नाही आहे. पाच वर्ष नाही का फक्त या लोकांवर नजर ठेवतो.
पुढच्या काही जागा बोंब घेऊन प्रश्न विचारताना दिसतील का इम्तियाज जलील लोकांना पुन्हा जे पहिल्याचे
नोकरी असेल तर द्या, करतो मी.
सर, शेवट
शेवट शेवट उद्धव राज युती दोघंही मित्र आहेत तुमचे.
हा, हा. नाही नाही, दोघे सगळे लोक मित्र आहेत. म्हणजे असं नाही आहे की ठीक आहे, राजनैतिक राजनैतिक माझी तर अपेक्षा हे आहे की ठीक आहे, वैचारिक मतभेद, राजनैतिक मतभेद असेल, पण मी उद्धव साहेबांना एक चांगला नेता या कारणाने मानतो की कारण त्यांनी कधीही जातीला प्राधान्य दिलं नाही की जातीच्या आधारावर आपल्याला राजनीती करायची आहे.
उद्धव राज.
त्यांचे ते वडील करत होते, बाळासाहेब हे त्यांनी केलेली आहे. जातीची राजनीती महाराष्ट्रामध्ये कोणी आणली असेल तर बाळासाहेब ठाकरेंनी आणलेली आहे, हे सत्य आहे. पण त्यांच्या मुलांनी किंवा आदित्यनेही कधीही याला महत्व दिलं नाही. ते लोकांची राजनीती. आणि जेव्हा हे सगळं गुज्जू गुजराती यांनी मिळून ते मराठी माणसाला कमजोर करण्यासाठी जेव्हा शिवसेना फोडली तर एक महाराष्ट्रीय माणूस म्हणून मलाही ते वाईट वाटलं, मलाही वाईट वाटलं त्याचं की नाही, एक महाराष्ट्रीयन लोकांची एक आवाज होती शिवसेनामध्ये, त्याच्या फोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. मग कशा प्रकारचे खोके देऊन सगळ्यांना बोलवले. आता माझी अपेक्षा हे आहे की राजनीतीमध्ये काही ते आमचे प्रतिस्पर्धी आहे, ते आमचे अपोनंट आहे, पण मला असं स्व- स्वतःला वाटतं की भारतीय जनता पार्टीला या देशातून आपल्याला हाकलायचं असेल तर नवीन कॉम्बिनेशन करण्याची आवश्यकता आहे. आणि एक मोठा कॉम्बिनेशन जे आहे ते उद्धव ठाकरे आणि राज साहेबांचं आहे. ते दोघं एकत्र आले. ते किती घाबरले, मला असं सांगण्यात आलं की देवेंद्र भाऊ गेले होते ना त्यांना भेटायला, काय सांगितलं असेल त्यांना की बाबा तू मत जा, हम तेरी फाइल वाइला सब बंद कर देते, तू मत जा वहां पे. त्यांना माहित आहे की मराठी लोक आजही जे ओरिजिनल शिवसेना आहे त्यांच्या सोबत आहे आणि ज्यांना पैशाचे लालसा आहे ते खोकेवाले सगळे तिथे गेले.
राज ठाकरेंचा वाढदिवस आहे, काय
कधी आहे? आज आहे. अच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साहेब, स्थानिक स्थानिक लेवलला महानगरपालिकेच्या बद्दल तुम्ही स्पष्ट सांगितलं नाही.
सर, मनसे नेते प्रकाश महाजन असं म्हणतात.
महानगर सोलापूर महानगरपालिकेमध्ये स्थानिक लेवलला काँग्रेस सोबत किंवा महाविकास आघाडी सोबत एम I युती करणार का याचं स्पष्ट उत्तर दिलं नाही.
नाही, मी जसं म्हटलेलं आहे की त्याचा सगळं अधिकार जे आहे ते आमचे नेते फारुख शाब्दी साहेब आहेत. जे आदेश ते देतील ते ओवैसी साहेब आणि imtiaz jaleel मानणार आहे.
संभाजीनगरला होऊ शकतं का?
सर, मनसे नेते प्रकाश महाजन
संभाजीनगरला होऊ शकतं?
काय
असं म्हणतात.
संभाजीनगरला अशी युती होऊ शकते का महाविकास आघाडी किंवा काँग्रेस?
काय मला मला खऱ्या अर्थाने इथे दुसऱ्या पक्षांची काय ताकद आहे हे मला जितकं माहित नाही तितकं यांना माहित आहे. तुम्ही ज्या शहराच्या बाबतीत बोलत आहे तिथे दुसरा पक्ष राहिलेलेच नाही आहे. आमची थेट फाईट कुणाची असणार आहे हे सगळं एकत्र येणार आहे. आणि तुम्ही मागच्या अनेक दिवसापासून एक न्यूजपेपर आहे, ते मोठे मोठे नेत्यांना इंटरव्ह्यू घेत आहे. तर भाजपचा घेतले, एकनाथ शिंदेचा घेतले, अजित पवारांचा घेतले आणि दुसरा उद्धव ठाकरेंचा. आणि पत्रकारांनी प्रश्न विचारले त्यांना की तुमची फाईट कुणाशी आहे का? ते चारीने काय म्हटले, एम I am सोबत आमची फाईट. तर आम्ही तिथे खूप ताकदवर आहे, तर आम्हाला तिथे काही अलायन्स करण्याची आवश्यकता वाटत नाही.
सर, मनसे नेते प्रकाश महाजन असं म्हणतात की कोणत्या शब्दाने समाजाचा अवमान होतो याचं भान imtiaz jaleel यांनी राखलं.
मागच्या काही दिवसामध्ये ते पण खूप हेडलाईन्स मध्ये येत आहे. आपल्याला आता तर मला काय बोलायचं आहे ते त्याचा निर्णय मी करणार आहे. कोणता दुसरा नेता मला हे सांगू शकत नाही. मला माहित होतं की हे जे शब्द आहे, हे शब्दवर बंदी आणण्यात आलेली आहे. मग बंदी फक्त इम्तियाज जलीलवर आहे. महाराष्ट्र सरकारचा डॉक्युमेंट मी आज दिलेला आहे, माझ्या फेसबुक पेज डॉक्युमेंट मी टाकलेला आहे. त्या महाराष्ट्र सरकारने ते वापरू शकतात. इम्तियाज जलीलने वापरला की इमिजिएट सगळ्यांची भावना दुखवली आणि सगळे गेले पोलीस स्टेशनच्या समोर, इम्तियाज जलील मुर्दाबाद मुर्दाबाद. आता तेच मुर्दाबाद जे आमचे जिल्हाधिकारी आहेत यांच्या विरोधात करा. संजय शिरसाट साहेबांना मी आवाहन करतो, आपल्या समाजाशी प्रामाणिक असेल तर तुम्ही एक पत्र लिहा की जिल्हाधिकाऱ्यांवरही अशाच प्रकारचा एफ आय आर व्हायला पाहिजे. ठीक आहे sir.
Sir sir sir
In short Hindi.
sir.